नमस्कार, मी अलका, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. नुकतीच श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. अशा वेळेला घरोघरी श्री सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि त्या सत्यनारायणाच्या पूजेसाठी शिऱ्याचा प्रसाद केला जातो. त्याला आपण सत्यनारायणाचा प्रसाद असं म्हणतो. तर हा शिरा कसा केला जातो त्याचं परफेक्ट प्रमाण असे मी सांगणार आहे. आणि त्या परफेक्ट प्रमाणात जर तुम्ही शिरा केला तो अगदी बरोबर छान होतो तो. तर त्याचं असं आहे, त्याला मुख्य तीन इन्ग्रेडियंट्स लागतात. एक म्हणजे रवा, मग तूप, साजूक तूप आणि दुसरं म्हणजे साखर. आता ते समप्रमाण म्हणजे असं आहे, रवा हा रवा म्हणजे सोजी रवा घेऊ शकतो, बारीक रवा घेऊ शकतो, जाड गव्हाचा रवा घेऊ शकतो, लापशी रवा घेऊ शकतो, कोणताही घेऊ शकतो. पण त्यात सव्वा सव्वा मेजरिंग कप घ्यायचं, म्हणजे सव्वा प्रमाणात घ्यायचं. कोणताही तुम्ही मेजरमेंट घ्या, सव्वा मेजरमेंट घ्यायचं, म्हणजे सव्वा भांडं घ्यायचं, सव्वा बाऊल घ्यायचा किंवा सव्वा कप घ्यायचा, जे प्रमाण घ्यायचं असेल ते घ्यायचं. त्याच प्रमाणामध्ये साखर घ्यायची आणि त्याच प्रमाणामध्ये साजूक तूप घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हा जो मी इथे घेतलेला आहे हा सोजी रवा घेतला आहे. हा रवा जास्त फुगतो, म्हणजे तुपावरती भाजून घेतल्यानंतर तो फुगतो, म्हणून त्याच्यात दूध पण घालायचं असतं. दुधामध्ये हा शिरा केला जातो. हा हे दूध आहे जे मी प्रमाण घेतलं आहे त्याच्या तिप्पट घ्यायचं दुधाचं प्रमाण आणि तो दूध घालून हा शिरा करायचा आहे. तर आता इथे मी इन्ग्रेडियंट्स काय काय घेतले ते पहिल्यांदा दाखवते, मग कसं करायचं ते दाखवते. चला तर मग आपण सत्यनारायणाचा शिरा कसा करायचा आहे ते बघूया. या शिऱ्यासाठी सव्याला फार महत्त्व आहे. सवा म्हणजे काय, कुठलाही तुम्ही मेजर मेजर घ्या, त्याच्यामध्ये एक आणि हे पाव असं सवा. भांडं घ्या, वाटी घ्या, कप घ्या, काही घ्या, पातेलं घ्या, हे सवा. आता तशा तऱ्हेने मी सवा मेजरमेंट मी रवा घेतला, इथे सोजी रवा घेतला आहे. सवा मेजरमेंट मी घेतली आहे साखर, म्हणजे हे हे सवा आहे, हे से बाऊलभर झालेला आहे. आणि हे सवा मेजरमेंट साजूक तूप घेतलं आहे. आता हे झाल्यानंतर आपण या बाजूला वळूया. इथे मी बदाम आणि काजू हे दोन्ही घेतले. हे मी रवा भाजणार आहे तुपाबरोबर, त्याच्यामध्ये हे बरोबर भाजून घेणार आहे, म्हणजे छान क्रिस्पी होतात. नंतर हे जे काजू आहेत हे आधी तुपावरती तळून काढून घेणार आहे, आपण गार्निशिंगला वापरणार आहोत. इथले मी वेलदोडे घेतलेत, हे साखर घालून बारीक दळून घेणार आहे. आणि हे जे दूध घेतलं आहे हे दूध आपण कोणतंही दूध तापवून घेतलं आहे, थंड करून घेतलं आहे. हे जे मेजर मी घेतलं आहे त्याच्या हे तिप्पट लागणार आहे. अशा तऱ्हेने हे आपण सगळे पदार्थ घेतलेले आहेत. आता शेवटी आपल्याला म्हणजे शिरा झाल्यानंतर आपण जेव्हा प्रसाद दाखवतो तेव्हा आपण सव्वा प्रमाणात सगळं घेतलेलं आहे, त्यामुळे केळंसुद्धा सव्वा घ्यायचं आहे, हे एक आणि याच्यातलं पाव घ्यायचं आहे. इथे मी आत्ताच सोलून नाही ठेवलं, काळं पडतं ना म्हणून, पण हे सव्वा केळं घ्यायचं आहे. तर आपण सुरू करूया प्रसादाचा शिरा कसा करायचा आहे तो. हे बघा, पातेल्यात दूध आपण मापाप्रमाणे घेतलं आहे, ते तापायला ठेवलं आहे. उकळतं दूध त्याच्यात घालायचं असतं म्हणून. आता मी इथे पॅनमध्ये तूप घेते.
हो, हे बघा तूप वितळायला आलं आहे, आता बारीक करते. आता हे जे काजू आहेत ते थोडेसे तळून घेते, काढून घेऊया ते लालसर झाले की. बघा काजू झाले छान, हे आपल्याला गार्निशिंगला वापरायचे, ते काढून घेते. आणि त्याच्यानंतर आपण बदामाचे जे तुकडे केलेत म्हणजे बारीक, ते घालून घ्यायचे आणि त्याच्यावरतीच रवा घालना घालायचा आहे, तो भाजून घ्यायचा. आता रवा भाजायला घ्यायचा आपण, मंद गॅसवरती रवा भाजायचा, एकदम सुंदर सुगंध येईस्तोवर तो भाजायचा आहे. मंद गॅसवरती भाजला गेला पाहिजे. आणि एकीकडे आपण दूध उकळायला ठेवलंच आहे, बारीक गॅसवर ठेवलं आहे. हा रवा भाजेस्तवर ते उकळलं की मग त्याच्यामध्ये घालायचं आणि मग झाकण ठेवून त्याला वाफ द्यायची. वाफ आली की मग पुन्हा मग साखर टाकायची आणि पुन्हा वाफ द्यायची. बघा आता मी रव्याला जवळजवळ सात आठ मिनटं तरी लागतील मंद गॅसवरती तो करायचा आहे ना. हां, आता बराचसा होत आला आहे, अजून थोडा एक दोन चार मिनटं लागतील. वासही सुगंध एकदम सुंदर यायला लागला आहे. साजूक तूप रवा भाजल्याचा हा जो शि प्रसादाचा शिरा आहे त्याची काही विशेषच मजा असते. म्हणजे त्याचं अशासाठी की आपण हाच प्रमाण घेऊन जर प्रसाद म्हणजे पूजेच्या शिवाय आपण जर प्रसाद करायचा म्हटला शिरा, तर तसा होतो असं मला वाटत नाही. कारण त्या दिवशीच्या प्रसादाला जी काही चव असते ती वेगळीच असते. कारण काय आहे, सुगंधी वातावरण असतं, नंतर मनोभावे केलेली पूजा असते, आणखीन मंत्रोच्चार चालू असतात, पूजा चालू असते, त्याचा सगळा परिणाम होतो का काय रवा भाजताना किंवा शिरा करताना, असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे तो शिरा काही वेगळाच लागतो. तर तुमचा तुम्हालाही तसा अनुभव आलाच असेल आत्तापर्यंत. तर आता हा इथे एकीकडे दूध उकळायला ठेवलं होतं ते झालं आहे आणि हा आता रवा भाजून झाला आहे. बघा लालसर झाला आहे, सुगंध अतिशय सुंदर येतो आहे. तर आता हे दूध त्याच्यामध्ये ओतते आणि मग ढवळून त्याच्यावरती झाकण ठेवून वाफ द्यायची आहे त्याला. हळूहळू ओतायला लागेल. आत्ता वाटेल असं की पातळ आहे, पण ते वाफ दिल्यावरती बरोबर होतो तो. आम्ही याच्यावरती झाकण ठेवते, बारीक गॅस करून वाफ देते. हां, झाला असेल आता, बघते मी. हां, छान फुलला आहे रवा. आता ह्याच्यात साखर घालून ढवळायचं, पुन्हा झाकण ठेवायचं. मेजरमेंटप्रमाणे साखर आहे. कलर पण सुंदर आला आहे. साखर चांगली विरघळेल, वाफ दिली की बरोबर होईल तो. आता त्याला झाकण ठेवून वाफ देते.
हे बघा, मस्त मऊसर बघा, कलर बघा, मऊसर मोकळा झाला आहे छान. तो थोड्या वेळाने आणखीन घट्ट होईल, त्यामुळे असा मऊसरच पाहिजे तो. आता वेलदोड्याची पूड घालून घेते, ते मिक्स करून साखरेमध्ये वेलदोडा मी मिक्सरमधनं काढला आहे आणि मग या कॅसेरोलच्या बाऊलमध्ये काढून घेते, सर्विंग बाऊलमध्ये त्याच्यामध्ये काढून घेते मी. हे बघा, सत्यनारायणाचा शिऱ्याचा प्रसाद तयार आहे. आता ह्याच्यावर आपल्याला सव्वा केळं ठेवायचं आहे, तर सोलून ठेवते, आयत्या वेळेला ठेवलं म्हणजे चांगलं पडतं. सव्वा केळं ठेवते. ही जे केळं आहे ह्याचे काप करून तुम्ही रवा भाजता ना त्यावेळेला त्याच्यामध्ये भाजले आणि शिरा केला ना तर फार सुंदर त्याचा लागतो. करून बघा एकदा, तुम्हाला आवडते का सव्वा केळं. असा सत्यनारायणाचा शिरा कसा काय वाटतोय, दिसायला कसा लागतो, आणि तुम्हाला तर त्याचा स्वाद तर कळणारच नाही. इतका सुंदर वास येतोय, साजूक तूप आणि रव्याचा खमंग सुगंध येतोय. बघा कसं काय वाटलंय तो. हे बघा, सत्यनारायणाचा शिरा महाप्रसाद झालेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच असेल. मी परफेक्ट प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे, त्या प्रमाणात जर तुम्ही केला तर नक्कीच छान होईल तो. आणि म्हणजे त्याची जी चव आहे इतर वेळेला शिवा शिरा करतो त्याच्यापेक्षाही वेगळी आणि फार सुंदर चव लागते. तर नक्की करून बघा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.